Arriba! Samba! Hora de dançar!
Carnaval carnaval रंगाचे फेस्त फुलोया, हांसून खेळून नाचोया, विवा कार्नावाल. कार्नावाल कार्नावाल रंगाचे फेस्त फुलोया, हांसून खेळून नाचोया, विवा कार्नावाल.
चार दीस खोशेचे गोंयकारांक व्हडविकायेचे, हांसपाचे खेळपाचे उण्णा मारून नाचपाचे.
दबाजो हो गोंयचो कार्नावाल फुलोवपाचो, रंगरंगीत रुपणे घालून भायर सरपाचो.
Take a sip, take a sip, take a sip, it's party time. Come on, baby. Shake a hip, shake a hip, shake a hip. It's time to dance now.
आनंद ऍग्रो केअर आपली आहे तर एन्जॉय हा एकत्रच होणार.
It's time to dance now.
एकवटान सांगातान घरांतले भायर सोरया, दबाजो हो गोंयचो कार्नावाल फुलोवपाचो.
हांसपाचो खेळपाचो उण्णा मारून नाचपाचो, दिसो आयचो खुशालकाय वांटपाचो.
गोंयचो कार्नावाल party, no looking back, left behind. Everybody.
आनंद ऍग्रो केअर ही भारतातली एक नामांकित कंपनी आहे. अतिशय गुणवत्तापूर्वक उत्पादनं आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजीवरती सर काम करतात आणि तशी उत्पादनं निश्चितच शेतकऱ्यांना आवडतात.
कंपनीचे प्रोडक्ट अतिशय अप्रतिम रिझल्ट आहेत आणि सगळे जैविक असल्यामुळे खूप आवडतात.
आनंद ॲग्रो केअरच्या क्वालिटी, रिझल्ट आणि गुणवत्ता आणि आम्ही जे काही आमच्याकडे जे माणसं आजपर्यंत आम्हाला जोडलेली ते खूप चांगली मिळालेली आम्हाला, त्यामुळे आमचं आनंद ॲग्रो केअरशी नातं घट्ट झालेले आहे.
बायोलॉजिकलमध्ये उत्पन्न तयार करणारी स्ट्रॉंग कंपनी सरांनी उभी केली.
त्यांच्या बॅक्टेरियासारखे रिझल्ट कोणत्याच बॅक्टेरियाचे नाही.
आनंद ऍग्रो केअर एक जैविकवर काम करत असल्यामुळे जास्तीत जास्त गर्व आहे.
आनंद ॲग्रो केअर ही एक कंपनी नसून फॅमिली आहे.
फॅमिलीसाठी वेळ देते आनंद ॲग्रो सोडून कुणीच देत नाही.
आम्ही दरवर्षी आनंद ॲग्रोला सोडणारच नाही आणि त्यांचं एक खास म्हणजे काय तर ते इतकं परिवारासारखं सगळ्यांना जपतात.
गोवा थीम फार आवडली.
नाशिकमध्ये गोवा उतरवायला जमले.
अतिशय सुंदर आणि
असं वाटतंय की आपण अं, नाशिकमध्ये नाही, गोव्यामध्ये.
गोव्याला आल्यासारखं वाटलं. पब्लिक गोळा झालाय सर.
त्यांचं डीलर मीट असो, त्यांचे प्रोडक्ट असो, सर्व गोष्टी खूपच छान असतात. कुठलीही मिटिंग असो, अरेंजमेंट खूप छान असते. आनंद ऍग्रो केअर म्हणजे गुणवत्ता आहे सर.
We love Anand Agro Care.
It's summer, it's summer, it's time to do the mamba. Everybody party in the house and dancing everywhere. It's our life, it's our way. We do it every day. In Goa, this is how we say. Yeah, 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 yeah. Ami carnaval kia sobi ami nachoya carnaval fuloya. Yeah, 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 yeah. Ami carnaval kia sona son sangata sobli unoya. Ole, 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 Goa, viva re viva carnaval. Ole, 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 Goa, viva re viva carnaval.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा.
प्रत्येका मध्ये काही ना काही गुण असतात, काही ना काही कलाकारी असते, पण ती कलाकारी प्रत्येक वेळेसच आपल्याला सादर करण्याची आपल्याला तसं काही प्लॅटफॉर्म भेटत नाही. तर जेव्हा आनंद ऍग्रो केअर अशा माझ्या मैत्रिणींसाठी विचार करते, त्यांच्या कलागुणांना एक वाव द्यावं आणि तो क्षण त्यांनी आयुष्यभरासाठी त्यांच्या स्मरणात राहावा याच्यासाठी त्यांना हा दिलेला प्लॅटफॉर्म असतो. सर्व आपलं परिवार आहे, आपलेच लोक आहे आणि आपल्या लोकांबरोबर एन्जॉय करताना अजिबात संकोच करू नका, कारण अशी वेळ ही परत परत येत नाही. जसं आयुष्य येत नाही तसं एन्जॉय करण्याचा मुमेंट पण परत परत येत नाही.
आनंद ऍग्रो केअर तीन थीम घेऊन काम करते. तीन रंगाचं आपलं भारताला जर आपण प्रेझेन्स करतो तर त्याच्यामध्ये आमची आनंद क्रॉप गुरु नावाची ही जी डिव्हिजन आहे त्याचा आम्ही केसरी रंग दिलेला आहे आणि आनंद ऍग्रो केअरला आम्ही व्हाईट रंग दिलेला आहे आणि आमच्या Anand Biochem research and development centre ला ग्रीन रंग दिलेला आहे. म्हणून आमच्या तीनही ज्या डिव्हिजन्स आहेत या भारताच्या फ्लॅगला प्रेझेन्स करतात. फक्त मी एकच सांगतोय, गुणवत्ता. गुणवत्ता जर असेल तर शंभर टक्के ही आपल्या वितरक बंधूंसाठी आणि कंपनीसाठी रॉयल्टी आहे. म्हणून गुणवत्तेला प्राधान्य ठेवून आनंद ऍग्रो केअर ही काम करत असते. मुला मुलींना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी सुद्धा आनंद ऍग्रो केअर काम करत असते. साडेचारशे ते पाचशे कर्मचारी आज आनंद ऍग्रो केअर मध्ये कार्यरत आहेत. सेंद्रिय शेतीला प्रमोट करणे, प्रोत्साहन करणे हा आनंद ऍग्रो केअरचं विजनच आहे. सगळ्या प्रकारचे आनंद ऍग्रो केअरकडे टेक्निकल टीम काम करत असते. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही शेतकरी बांधवांच्या मीटिंग्स घेत असतो. सगळ्या प्रकारच्या शेती करण्यासाठी आनंद ऍग्रो केअर ही मार्गदर्शन करत असते. आनंद ऍग्रो केअरचं वैशिष्ट्य की आनंद ऍग्रो केअर ऐंशी टक्के प्रॉडक्ट हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करते.
Oh Maria Pitache, oh Maria Pitache, oh Maria Pitache, oh Maria Pitache. Pitache, oh Maria Pitache, oh Maria Pitache, oh Maria Pitache. Mara mari maro meri Maria, mara mari maro meri Maria, mara mari maro meri Maria. Ishu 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 no. Barra da ma miluzi ishtati compid, barra da ma miluzi ishtati compid. Alegna entrada miluzi tristina said, alegna entrada miluzi tristina said. Hey!
Rapariga feia me não se pode nascer. Rapariga feia me não se pode nascer. Como a pera verde me não se pode comer. Como a pera verde me não se pode comer. Oh Maria Pitache, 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 oh Maria Pitache. Pire la tajire la ta sumidi me aila, pire la tajire la ta sumidi me aila. कल को साली बार में आली मेरी मारिया, कल को साली बार में आली मेरी मारिया. हुया. वो नहीं बनती तो अपन उसका बनेगा, पर्स बनेगा या लिपस्टिक बनेगा, चिंगम बनेगा तो दो होठों से खेलेगा, फेंक भी देगी तो साला संडल से चिपकेगा. ओ मारिया पिकाशे, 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 ओ मारिया पिकाशे. Shabada bidi bida bada bidi bida bada bayo, da bada bibi da bami don ba bidi ba bidi ba bidi bayo, da ga da go do do ni da ga te te do ga te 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 do, jigiri bam digiri bing do do digiri bing dan di da ga di da do. Oh Maria Pitache, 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 oh Maria Pitache.
आगे आगे सबसे आगे अपना सीना तान के आ गए मैदान में हम साफा बांध के. आगे आगे सबसे आगे अपना सीना तान के आ गए मैदान में हम झंडे गाड़ने. ओ अब आ गए हैं जो छा गए हैं, जो दम ये जमाना देखेगा. देखो जुनू क्या होता है, जिद क्या होती है, हमसे जमाना सीखेगा. जीतेगा.
जीतेगा इंडिया जीतेगा, है दुआ हर दिल की, है यकीन लाखों का. जीतेगा जीतेगा इंडिया जीतेगा, वादा निभाएगा. जीतेगा जीतेगा इंडिया जीतेगा, वादा निभाएगा.